मेदूवडा बनवायचं म्हटलं की बऱ्याचदा माझ्याकडनं ना डाळ भिजवायची राहून जाते. असं तुमच्याही बाबतीत होतं का? म्हणूनच तर आज मी बनवतीये अजिबात डाळ तांदूळ न भिजवता झटपट तयार होणारा, वरून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत आणि जाळीदार, अजिबात सोडा इनो काहीही न वापरता तयार होणारा मेदूवडा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. फक्त एक कप तांदळाचं पीठ वापरून मी संपूर्ण कुटुंबासाठी नाश्ता बनवतीये. साधारणतः वजनी प्रमाणात हे पीठ दोनशे ग्रॅम असेल. अगदी छान असं बारीक दळलेलं आहे. आता एवढ्या पिठामध्ये किती वडे तयार होतात हे मी तुम्हाला पुढे सांगते. सोबतच यामध्ये आणखीही काही जिन्नस घालणार आहोत. एक चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची ही घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. जर तुमच्या घरात लहान मुले असेल नाही घातली तरीही चालेल. अर्धा चमचा किसलेलं आलं आणि चवीनुसार मीठ. यासोबत फक्त पाव कप दही घेतलंय, कारण आजचे हे वडे आपण अजिबात डाळ तांदूळ भिजत न घालता करतोय, तर मग वड्यांना थोडीशी आंबूस टेस्ट यायला हवी ना म्हणून. याऐवजी तुम्ही ताक वापरलं तरीही चालेल. फक्त ताक वापरलं तर पाणी अजिबात वापरू नका, त्यामध्येच हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. आता आपण घट्टसर दही वापरलंय म्हणून पाणी घालतोय, तर साधारणतः एक कप सुरुवातीला मी हे पाणी घेतलंय. आता संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी मिक्स करून घेते. यामध्ये ना अजिबात गाठ राहू द्यायची नाहीये. अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. सुरुवातीला फक्त एकच कप पाणी टाकून मिक्स करून घेतलं, यामध्ये अजिबात गाठ तयार झालेली नाहीये. आता आणखी थोडंसं पाणी घालतोय, साधारणतः अर्धा कप. आता हे पाण्याचं प्रमाण तुमचं कमी अधिक होऊ शकतं. तुमचं दही कितपत घट्टसर किंवा सैलसर होतं, किंवा मग काही तांदळाच्या पिठांना पाणी जास्त लागतं किंवा ते जास्त पाणी शोषतात, तर काही तांदळाचे पीठ अजिबात पाणी शोषत नाही, तर यावर देखील हे पाण्याचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं. आपलं अगदी छान असं पातळसर हे मिश्रण तयार झालंय. बघा इतकं हे पातळ आहे, अगदीच जास्त प्रमाणातही पातळ नकोय, साधारणतः एवढी कन्सिस्टन्सी असली की पुरेसं होतं. लगेचच आता हे मिश्रण आपण शिजवून घेतोय, त्याकरिता मी पसरट आकाराचा पॅन घेतलाय. कढाईसुद्धा वापरू शकता, पण पसरट पॅनमध्ये ना हे पटकन शिजलं जाईल म्हणून पसरट पॅन वापरतीये, वेळ वाचावा ना म्हणून. आता गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवायची आणि पटापट हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करत चालायचे. जसं आपण हे शिजवत चालू ना तस तसं याचा घट्टसर गोळा तयार होतो. आता काही जणांच्या घरामध्ये तांदळाचं पीठ नसतं, तर त्यांनी तीन ते चार तासांकरिता कपभर तांदूळ भिजवून नंतर मिक्सरला दळवून घेतले तरी देखील सेम प्रोसेस तुम्ही करू शकता. आणि जर तांदूळ किंवा तांदळाचं पीठही वापरायचं नसेल तर सेम प्रोसेस तुम्ही रव्यासोबतही करू शकता. अगदी रव्याचेही मेदूवडे परफेक्ट तयार होतात. बघा जसं मी हे मिक्स करत चालते ना तस तसं आपलं मिश्रण व्यवस्थित असं घट्टसर होतंय, पण सतत हे ढवळत राहिलं की यामध्ये अजिबात गाठ तयार होत नाही. मौसूत आपलं मिश्रण तयार झालं. हे व्यवस्थित असं घट्टसर झालं की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि फक्त पाच ते सात मिनिटांकरिता यावर झाकण ठेवायची. यामुळे ना आपल्या या पिठाची व्यवस्था अशी उकड देखील निघेल.
आता आपण झाकण खोलून बघतोय. बघा अगदी व्यवस्थित अशी यामध्ये वाफ जमा झाली होती. आपल्या पिठाची उकड व्यवस्थित परफेक्ट निघाली आहे. लगेचच हे पीठ एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपला हात तेलात किंवा मग पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि अगदी मऊसूत हे पीठ छान असं मळून मळून घ्यायचं, जोपर्यंत हे ताटाला चिकटायचं बंद होत नाही तोपर्यंत. बघा काही वेळानंतर हे जसं आपण मळत जाऊ ना तस तसं यातील चिकटपणा कमी होतो आणि याचा अगदी छान असा मऊसूत लोण्यासारखा गोळा तयार होतो. बघा या स्वरूपाचा. लगेचच वडे बनवून घेऊयात. त्याकरिता हाताला थोडंसं तेल लावून घेतलंय, यामुळे ना पीठ हाताला चिकटणार नाही. आता लिंबापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराचा उंडा घ्यायचा, याला हातावर थोडासा गोलाकार द्यायचा. गोलाकार झाला की थोडा पसरट करून लगेचच मध्यभागी छोटंसं होल पाडून घ्यायचं. अगदी छान असा मेदूवड्याचा याला आकार येतो. खूपच सोपी पद्धत आहे. सेम पद्धतीने आता उरलेले ही मेदूवडे पटापट बनवून घेऊयात. साधारणतः घेतलेल्या साहित्यांमध्ये तेरा ते पंधरा मेदूवडे आपले तयार होतात. तयार झालेले मेदूवडे एखाद्या छानशा शेंगदाणा चटणीसोबत किंवा मग सांबारसोबतही सर्व करू शकता. आता हे लगेचच तळायला घेऊयात. त्याकरिता तेल मी मध्यम गरम करून घेतलं. यावेळेला गॅसची फ्लेम हाय ठेवूयात आणि लगेचच कढईत मावेल इतपत संपूर्ण वडे सोडून घेऊयात. या ठिकाणी खूपच महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तेल हे मध्यम गरमच असावं आणि गॅसची फ्लेम देखील हायच असावी. जर कमी गरम तेलामध्ये हे वडे सोडले तर ते तेलामध्ये फुटू शकतात आणि यावेळेला तेल तुमच्या अंगावरही उडू शकतं. त्यामुळे ही एक खबरदारी नक्की घ्या आणि हे एकदम सोप्या पद्धतीचे वडे नक्की ट्राय करून बघा. बघा या वड्यांना हलकासा बदामी रंग वरून आला, छान असे कुरकुरीत झाले की लगेचच तेलातून बाहेर काढून घ्यायचे आहे. कारण आपण तांदळाचं पीठ अगोदरच उकडून घेतलेलं होतं, त्यामुळे वडे शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. तर बघा माझ्या या वड्यांना किती परफेक्ट असा रंग आलेला आहे, अजिबात तेलात फुटलेला नाहीये. डाळ तांदूळ न भिजवताही आपण इतके उत्कृष्ट खुसखुशीत छान असे वडे बनवू शकतो. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आलेले अनुभव कमेंट्स बॉक्समध्ये माझ्यासोबतही शेअर करा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.